14 डिसेंबरची संध्याकाळ सुप्रसिद्ध हिंदी अभिनेत्री ऐश्वर्या राय यांच्या चाहत्यांसाठी दुःखद होती. आकाशात काळसर ढग आणि शहरात धावपळ. पण एका मोठ्या हॉस्पिटलच्या दारात थांबलेल्या गाड्यांमध्ये एक वेगळीच शांत भीती दाटलेली होती. ऐश्वर्या राय, जिच्या हास्याने पडद्यावर लाखो हृदयांना आधार दिला, आज त्या दारातून स्ट्रेचरवर आत गेली होती. चेहऱ्यावरचा तेजस्वी आत्मविश्वास थकलेल्या श्वासात विरघळत होता. हातातली उब थंडीने थरथरत होती आणि डोळ्यांच्या पापण्यांवर वेदनेची सावली होती. डॉक्टरांच्या पावलांचा वेग वाढला. मॉनिटरवरच्या बीप्सनी वेळेची नाडी पकडली आणि कुटुंबाच्या चेहऱ्यावर शब्द हरवले. अभिषेक दारात उभा, नजरेत आशा आणि भीतीचा संघर्ष. आई वडील दूर कुठेतरी आठवणींच्या गर्दीत हरवलेले आणि एका कोपऱ्यात आराध्याचा लहानसा हात आईच्या फोटोला घट्ट धरून, जणू तोच हात आईला परत आणणार. ICUमध्ये शिरताना ऐश्वर्याने डोळे मिटले. त्या क्षणी तिला प्रकाशांचा झगमगाट दिसला. चित्रपटांचे सेट, टाळ्यांचा कडकडाट, पुरस्कारांचे क्षण. पण त्याहून जास्त आठवला एक साधा क्षण. आराध्याने पहिल्यांदा आई म्हणत तिला मिठी मारलेली.
डॉक्टरांनी तपास सुरू केला.
औषधांच्या बाटल्यांचा खडखडाट आणि मशीनची आकडेवारी. शब्द कमी आणि निर्णय जास्त. बाहेर पत्रकारांची गर्दी वारत होती, कॅमेरे चमकत होते, पण आत वेळ थांबली होती. प्रत्येक सेकंद जणू श्वासाची किंमत वाढवत होता. ऐश्वर्याच्या मनात एकच प्रार्थना फिरत होती, आता नाही, अजून थोडा वेळ दे. आणि त्या प्रार्थनेला तिच्या श्वासांची साथ कमी पडत होती. अभिषेकने काचेपलीकडून पाहिलं. तिच्या कपाळावरची छोटीशी आठी जी तो ओळखत होता. त्याने हात जोडले. शब्द निघाले नाहीत. रात्रीचा पहिला तास संपला आणि डॉक्टरांनी कुटुंबाला शांत बसायला सांगितलं. शांतता म्हणजे धीर नव्हता, ती एक कसोटी होती. ICUमधल्या दिव्यांचा उजेड फिकट वाटू लागला आणि त्या उजेडात ऐश्वर्याची छबी हळूहळू विरघळत होती. जणू आयुष्य आणि आठवणींच्या मधोमध ती एक पूल बनून उभी होती. त्या संध्याकाळी हॉस्पिटलने अनेक कथा पाहिल्या होत्या, पण आज त्याच्या भिंतींनाही रडू येत होतं. कारण एका आईचा श्वास, एका पत्नीची आशा आणि एका कलाकाराचं स्वप्न एकाच वेळी धडपडत होतं आणि मृत्यू दारात उभा राहून वेळेची वाट पाहत होता. ICU बाहेरची रात्र अधिक गडद होत असताना त्या काचेपलीकडे झोपलेली देहयष्टी केवळ एक रुग्ण नव्हती, तर दशकानुदशके भारतीय सिनेमाला लाभलेली एक तेजस्वी ओळख होती.
ऐश्वर्या राय, जिच्या नावासोबत सौंदर्याची उपमा चिकटली, पण जिच्या कामाने त्या उपमेपलीकडे जाऊन अभिनयाची शिस्त, मेहनत आणि संवेदनशीलता सिद्ध केली. डॉक्टरांच्या कुजबुजीत वेळ पुढे सरकत असताना तिच्या आयुष्याचा रील जणू उलट फिरू लागला. मिस वर्ल्डचा मुकुट घातलेला तो क्षण आठवला, जेव्हा एका साध्या मुलीने देशाचं स्वप्न खांद्यावर घेत जगापुढे उभं केलं. त्या मुकुटानंतर आलेले पडद्यावरील संघर्ष, भाषेची अडचण, अपेक्षांचा मारा, सगळं तिने शांतपणे पचवलं. हम दिल दे चुके सनममधील नंदिनीची ओढ, प्रेम आणि वेदना, तालमधील संगीतासारखी वाहणारी तिची चाल, देवदासमध्ये पारोच्या डोळ्यातून ओघळणारा संयम, हे सगळे प्रसंग हॉस्पिटलच्या शांततेत आठवणींसारखे तरंगत होते. गुरुमध्ये तिने साकारलेली सुजाता, साथ देणारी, ताठ उभी राहणारी, आज अभिषेकच्या नजरेतून तिच्याच दिशेने पाहत होती.
जोधा अकबरमध्ये इतिहासाला मान देणारी तिची ठामता, रावणमधील प्रयोगशील धाडस, पोनियिन सेल्वनमधील राजकीय बुद्धिमत्ता. तिच्या निवडी नेहमीच सुरक्षित नव्हत्या, पण प्रामाणिक होत्या. पुरस्कारांची यादी जणू भिंतींवर उमटू लागली. फिल्मफेअर, राष्ट्रीय गौरव, आंतरराष्ट्रीय सन्मान. पण त्या चमचमीत ट्रॉफ्यांपेक्षा जास्त मोलाचं होतं प्रेक्षकांच्या मनात मिळालेलं स्थान. कॅन्सच्या रेड कार्पेटवर तिच्या पावलांनी भारताची छबी उंचावली, पण ती परत आल्यावर पुन्हा कामात बुडाली, कारण तिच्यासाठी ग्लॅमर नव्हे तर काम हे केंद्र होतं. सामाजिक कामांची आठवण आली. आरोग्य, शिक्षण, गरजूंना आधार. जिथे कॅमेरे नसले तरी तिची उपस्थिती होती. आई म्हणून तिचा संघर्ष, पत्नी म्हणून तिची साथ, कलाकार म्हणून तिची शिस्त, या सगळ्यांनी मिळून एक संपूर्ण व्यक्तिमत्व घडवलं. आयसीयूमधल्या मशीनचा आवाज वाढला आणि त्या आवाजात तिच्या कारकिर्दीचा गजर मिसळला. जणू प्रत्येक बीप म्हणत होता, अजून कथा बाकी आहे. बाहेर उभ्या असलेल्या चाहत्यांच्या प्रार्थनांमध्ये तिच्या पुरस्कारांची चमक नव्हती, तर तिच्या कामातून मिळालेल्या धैर्याची ऊब होती. त्या रात्री हॉस्पिटलच्या भिंतींनी एक गोष्ट ओळखली. काही आयुष्य केवळ जगली जात नाहीत, ती इतरांना जगायला शिकवतात आणि त्या शिकवणीची किंमत कोणत्याही सन्मानापेक्षा मोठी असते.
आयसीयूमधील दिवे अजूनच तेजस्वी झाले होते. जणू अंधाराला आत येऊ न देण्यासाठी ते झगडत होते. पण त्या उजेडातही भीतीची सावली लपली नव्हती. मॉनिटरवरील आकडे सतत बदलत होते. बीप बीप हा आवाज आता सगळ्यांच्या श्वासाशी एकरूप झाला होता.
डॉक्टरांची टीम धावपळ करत होती. कुणाच्या हातात फाईल, कुणाच्या हातात इंजेक्शन, तर कोणी स्क्रीनवरचे रिपोर्ट्स बारकाईनं पाहत होते. ब्लड प्रेशर ड्रॉप होतंय, एक डॉक्टर म्हणाला. डोस वाढवा, दुसरा पटकन आदेश देत होता. नर्सेस शांत चेहऱ्यानं काम करत होत्या, पण त्यांच्या डोळ्यांतही ताण लपलेला होता. कारण बेडवर झोपलेली रुग्ण सामान्य नव्हती, ती लाखो लोकांची आशा होती.
ऐश्वर्याचा श्वास जड होत चालला होता.
ऑक्सिजन मास्क घालून तिचा छातीतला संघर्ष स्पष्ट दिसत होता. डॉक्टरांनी नवीन उपचार सुरू केले. औषधांची नावे हवेत घुमली आणि वेळ जणू वेगाने धावत होती. बाहेर प्रतीक्षागृहात घरच्यांची अवस्था अधिकच बिकट झाली होती. अभिषेक एका खुर्चीवर बसून उठत होता, पुन्हा बसत होता. हातातला फोन सतत घट्ट पकडलेला, पण कोणाशी बोलायची ताकद उरलेली नव्हती. त्याची नजर सतत ICUकडे लागलेली, जणू काच भेदून तो आत जाऊ शकतो. आई वडील एका कोपऱ्यात बसून देवाचे नाव घेत होते. डोळ्यातून अश्रू गळत होते, पण आवाज काढण्याचीही हिंमत नव्हती. आराध्या आईच्या आवडत्या ओढणीला धरून बसली होती. आई येईल ना, हा प्रश्न तिच्या डोळ्यात होता, पण शब्दात नव्हता. प्रत्येक वेळी ICUमधून एखादा डॉक्टर बाहेर आला की सगळे एकाच वेळी उभे राहत होते. हृदयाची धडधड वाढत होती आणि त्या काही सेकंदात आयुष्याचं भवितव्य ठरत होतं. डॉक्टर गंभीर चेहऱ्याने परिस्थिती समजावत होते. आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत, हा एकच वाक्य त्यांच्याकडे उरलेला दिलासा होता. रात्रीचे तास सरकत होते. कॉरिडॉरमध्ये चालणाऱ्या लोकांचे पावले थकलेली वाटत होती आणि हॉस्पिटलच्या भिंतींमध्ये प्रार्थना, अश्रू आणि भीती यांचा संगम झाला होता. आत ऐश्वर्याच्या शरीरात औषधांची लढाई सुरू होती. एक उपचार अपयशी ठरला की दुसरा सुरू होत होता. जणू मृत्यूला थोडा वेळ थांबवण्याचा प्रयत्न चालू होता. डॉक्टरांचे कपाळावर घाम, डोळ्यात एकाग्रता आणि मनात एकच ध्यास, हा श्वास चालू ठेवायचा. त्या क्षणी कोणी अभिनेत्री, कोणी स्टार नव्हता. फक्त एक कुटुंब होतं जे आपली व्यक्ती वाचावी म्हणून देव, विज्ञान आणि वेळ यांच्याशी एकाच वेळी झुंज देत होतं. हॉस्पिटलच्या त्या रात्रीत प्रत्येक सेकंद रडत होता आणि प्रत्येक सेकंद आशेची शेवटची काडी धरून उभा होता.
पहाटेच्या दिशेनं वेळ सरकत असताना
ICUमधील वातावरणात हळूच बदल जाणवू लागला. मॉनिटरवरील आकडे अजूनही काळजीपूर्वक पाहिले जात होते, पण त्यातली घाई थोडी कमी झाली होती. बीप बीप तोच आवाज होता, पण आता तो थोडा नियमित वाटत होता. जणू शरीर आणि औषधं एकमेकांशी जुळवून घेत होती.
वरिष्ठ डॉक्टरांनी पुन्हा तपास केला. रक्तदाब, ऑक्सिजन पातळी, हृदयाचे ठोके सगळं हळूहळू स्थिर होत चाललं होतं. स्थिती सध्या कंट्रोलमध्ये आहे, हे शब्द जेव्हा डॉक्टरांच्या तोंडून बाहेर आले, तेव्हा प्रतीक्षागृहात उभ्या असलेल्या प्रत्येक श्वासाला जणू परत अर्थ मिळाला. अभिषेकने पहिल्यांदा नीट श्वास घेतला. डोळे मिटून देवाचं आभार मानले आणि आईवडिलांच्या चेहऱ्यावर आशेची हलकी रेष उमटली. अश्रू अजून थांबले नव्हते, पण त्यातली असहाय्यता कमी झाली होती. ICUमध्ये ऐश्वर्याचे डोळे हळूच उघडले. प्रकाश सहन होत नसल्याने पापण्या पुन्हा खाली आल्या, पण त्या क्षणिक हालचालीने डॉक्टर आणि नर्सेस एकमेकांकडे पाहून हलकेच मान हलवली. तिला शुद्धी येत होती आणि त्या शुद्धीत पहिली जाणीव वेदनेची होती. शरीर जड वाटत होतं. श्वास घेताना छातीत कळ येत होती आणि घशात कोरडेपणा होता. दुखतंय हा आवाज फारच मंद होता, पण तो आवाज आयुष्याचा होता.
नर्सने लगेच पाणी दिलं, औषधांचा डोस समायोजित केला आणि डॉक्टरांनी समजावलं की अजून काही वेळ त्रास राहील, पण धोका टळत आहे. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर हलकासा त्रासाचा भाव होता, पण डोळ्यात परत येणारी जाणीव सगळ्यांसाठी मोठा विजय होती. काचेपलीकडे उभ्या असलेल्या अभिषेकला तिनं पाहिलं. नजर थोडी धूसर होती, पण ओळखीची होती. त्याच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं, पण यावेळी ते भीतीचे नव्हे तर दिलास्याचे अश्रू होते. ती मजबूत आहे, एक डॉक्टर शांतपणे म्हणाला. तिने प्रतिसाद दिला आहे. बाहेर बसलेली आराध्या आईला पाहण्याची परवानगी मिळणार या विचारानेच थोडी हसली आणि तिच्या त्या हसण्यात घरच्यांना पुन्हा आयुष्याची चव लागली. ऐश्वर्याला अजूनही वेदना जाणवत होत्या. औषधांमुळे डोके जड होत होतं, शरीर साथ देत नव्हतं, पण आत कुठेतरी ती लढाई जिंकली गेली होती. मृत्यू अजून पूर्णपणे दूर गेला नव्हता, पण त्याची पकड सैल झाली होती. हॉस्पिटलच्या त्या पहाटेनं एक गोष्ट स्पष्ट केली. कधीकधी आयुष्य पूर्णपणे बदलायला एखादा श्वास पुरेसा असतो आणि त्या श्वासामागे उभी असते कुटुंबाची आशा, डॉक्टरांची मेहनत आणि स्वतःची जिद्द. ऐश्वर्याची स्थिती स्थिर होती. वेदना होत्या, त्रास होता, पण आता जगण्याची इच्छा पुन्हा जागी झाली होती आणि तीच त्या रात्रीची सर्वात मोठी जिंक होती. या घटना ऐकून तुम्हाला काय वाटेत? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच घटनांसाठी.